काल दिनांक अकरा जून रोजी झालेल्या प्रचंड पावसामुळे मराठवाड्यातील शेतीचे भरपूर नुकसान झालेले आहे. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे नुकसान आपल्याला पाहावयास मिळत आहे. हे आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील दारवंटा गावातील श्रीकिशन उत्तम शेळके यांच्या पपई फळपिकाची दुरावस्था. कालच्या वाऱ्यामुळे पपईचे जी झाडं आहेत ती उन्मळून पडलेली आहेत. त्यासोबतच बांधावरील जी मोठमोठी झाडे आहेत तीही उन्मळून पडून या पिकाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय मोठमोठी वृक्ष, बांधावरील लिंबाचे झाड, बाबळीचे झाड हे कोसळून या फळपिकाचे भरपूर नुकसान झाले आहे. त्यासोबतच या पपईला जो खर्च केलेला आहे शेतकऱ्यानं त्याचाही मोबदला या अशा प्रचंड नुकसानामुळे मिळू शकत नाही. त्यामुळे सरकारनं या नुकसानीची भरपाई शेतकऱ्याला तातडीने देऊन शेतकऱ्याला दिलासा द्यावा अशी एक आग्रही भूमिका आम्ही पत्रकार बांधव घेत आहोत. त्यासोबतच ज्या बांधावर मोठमोठे वृक्ष आहेत ती डायरेक्ट वीजवाहक तारांवर क कोसळल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांची दु शेतकऱ्यांच्या जीवितहानीसाठी एक समस्या भेडसावत आहे, ती म्हणजे करंट लागण्याची. त्यामुळं शासनानं या सर्व ज्या वीजवाहक तारा आहेत त्याची दुरुस्ती करण्याचे आदेश लवकरात लवकर द्यावेत. त्यासोबतच ही जी पपई आहे या पपई पिकाची जी जोपासना शेतकऱ्यानं आपल्या लेकरासारखी केलेली असते तिचं प्रचंड नुकसान आपल्याला दिसत आहे. ही उन्मळून पडलेल्या पपया आहेत आणि थेट जर असंच जर नुकसान होत असेल तर शेतकरी कसा जगेल? याच धर्तीवर बच्चूभाऊ कडू यांचं मोझरी या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे की संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना पिकांचं संरक्षण, हे सगळं तुम्ही जी भूमिका बच्चूभाऊ मांडत आहेत त्याचाही सरकारनं कुठंतरी विचार करून लवकरात लवकर तेही आंदोलन वापस घेण्याचं सरकारनं लक्षात आणावं. कारण शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या समस्या रात्रंदिवस भेडसावत असतात आणि त्यामुळेच ते उपोषण सुरू आहे. तर सदरील हे दारवंटा गावातील श्रीकिसन उत्तम शेळके यांच्या पपई पिकाची झालेली दुर्घटना, दुरावस्था आपण बघू शकताय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि हा शासन दरबारी विषय जाऊन या शेतकऱ्यांना, अशा प्रकारच्या सर्व शेतकऱ्यांना ज्यांच्या शेतातील पिकांचं नुकसान झालं आहे, ज्यांच्या बांधावरील झाडे कोसळून काही नुकसान झालं आहे, ज्यांच्या शेतातील जी फळपिके आहेत ती उपट उन्मळून पडलेली आहेत वाऱ्यामुळं, पावसामुळं, अशा सर्व शेतकऱ्यांना मोबदला भेटावा हाच या व्हिडिओमागील हेतू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.